मंडळी, आम्ही आज तुम्हाला वेगळी रेसिपी दाखवणार आहोत. शिळी चपाती ही शिळी झाली असेल तर ती फेकायची नाही, तर तिचा उपयोग चांगला कुरकुरीत टेस्टी अशी फ्राय करून आपल्याला खायची आहे. तर ती फ्राय कशी करतात आणि तिची कटिंग कशी करतात हे आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण बघूया शिळी चपाती कटिंग करून तिला फ्राय कशी करतात ती. अशी कैचीने कापून घ्यायची, बारीक बारीक त्रिकोणी चौकोनी तुकडे करून घ्यायचे. मंडळी, ही शिळी चपाती आहे आणि शिळी चपाती ही खराब नसते, तिचा उपयोग तुम्ही करू शकता. तुम्ही कचऱ्यामध्ये फेकून देता तर ती फेकायची नसते, तर ती वापस ती खाण्यासाठी एकदम नवीन कोरी एकदम कुरकुरीत कशी बनवायची आणि एकदम टेस्टी कशी लागते ते बघा. हे बघा, असे तुकडे झालेले आहेत चपातीचे आणि अशा प्रकारे हे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. कमीत कमी 3 चपाती, 3 किंवा 4 चपात्यांचे हे तुकडे आहेत. तर हे सगळे आता आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर चला तर आपण आता पुढची रेसिपी दाखवूया. सर्वात प्रथम गॅस पेटवून घेऊया. कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता त्याच्यात तेल टाकूया थोडासा. पहिला तेल आहे आतमध्ये, कारण चपातीचे तुकडे फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल जास्त लागणार. तर एवढा तेल घेतलेला आहे. चांगला गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चपातीचे तुकडे आपण फ्राय करूया. तर मंडळी, हे बघा आपल्या चपातीचे तुकडे आता ह्या कढईमध्ये फ्राय करायचे आहेत. तर चला सुरुवात करूया.
थोडे लालसर झाले की काढायचे आहेत मग. हे आता लालसर झालेले आहेत, आता काढून घेतोय आपण. आपण दिवाळीला कापण्या तळतो की नाही, तशा टाईपचे हे तळून घ्यायचे आहेत. ही नुसतीच चपाती आहे शिळी, जी आपण सकाळी नाश्त्याला जेवताना वापरतो ती चपाती आहे. हिच्यामध्ये काय गोड काहीच नाही, जी साधी चपाती असते ती आहे. तर ही कचऱ्यात फेकण्यापेक्षा ही अशी तळून तिला व्यवस्थित कुरकुरीत करून घ्यायची आणि व्यवस्थित मीठ मसाला लावून ती खायची. बघा तुम्ही खाऊन जबरदस्त लागते. तर हे सगळे अशा प्रकारे आपण तळून घेऊया आधी. तर मंडळी आपली चपाती फ्राय झालेली आहे व्यवस्थित, हे बघा. आता ह्याला ना ह्याच्यावरती मीठ टाकणार आणि थोडा मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. नंतर ही खायची कशी ती पण तुम्हाला सांगतो की ही चायसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतं असं सुद्धा खाऊ शकता. थोडं थोडं 5 मिनिटांनी बसून ते खात राहायचा. हां, जसं आपण बाहेरचे कुरकुरे खातो त्या टाईपची कुरकुरीत झालेली आहे बघा. हे बघा, हे बघा, आहे ना, येतोय ना आवाज? तर आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि वरून थोडासा मसाला, तिखट मसाला लाल, असं मिक्स करून घ्यायचं हलवून.
तर मीठ आणि मसाला लावून झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे लागलेला आहे आणि एकदम टेस्टी आणि कुरकुरीत चांगलं लागतं एकदम. एकदम मस्त लागतं आहे, छान. हे तुम्ही चायशी पण खाऊ शकता. जसे आपण खारी खातो की नाही, कुरकुरीत खारी असते ती चायसोबत, त्याच प्रकारे आपण ही आपली जी चपाती आहे ना तळलेली ती सुद्धा खाऊ शकतो. अगदी मजेशीर लागते, सुंदर लागते खायला. ठीक आहे, तर अन्न फेकू नका. अन्न हे परब्रह्म आहे, त्याचा नाश करू नका. तर तुम्ही वेगवेगळे ट्रिप वापरून, वेगवेगळी टेक्निक वापरून त्याचा पुन्हा वापर करू शकता. ठीक आहे, तर हे चायसोबत कसे खायचे दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, चायसोबत पण आपण खाऊ शकतो. एक कप चाय घ्यायची सकाळचा नाश्ता म्हणून, आणि चायसोबत आपण बिस्कुट खातो किंवा खारी खातो, त्याच्या बदल्यात ही तुम्ही खाऊ शकता. हे घरचं अन्न आहे, आपणच केलेलं अन्न आहे, त्याला थोडंसं वेगळं रूप देऊन आपण हे नाश्त्याला किंवा मधले कधी कुठल्याही टायमाला तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे, तर बघा हे कसं सुंदर आणि चांगला छानसा नाश्ता आहे.
मसाल्याचा.
तर मंडळी, अशी चायसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा विदाऊट चायसुद्धा तुम्ही असं कुरकुरे खाऊ शकता, कारण त्यासाठी थोडासा मीठ आणि हलकासा मसाला लावलेला आहे, जास्त मसाला नाही, म्हणून त्यासाठीच लावलेला आहे की कुणाला जर का चायसोबत खायचं नसेल तर तो नुसता असाच खाऊ शकतो. तर मंडळी, आमची तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर जरूर कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आणि जर का तुम्हाला असे काय वेगवेगळ्या रेसिपी जर बघायच्या असतील तर आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर आणि लाईक करा. तर तुमची इथे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.